नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जागतिक वन्यजीवन दिनाचे औचित्य साधून वन्यजीव प्रेमी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आशियाई सिंहांचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गीर राष्ट्रीय उद्यानाला भेट देत जंगल सफारीचा आनंद घेतला. यावेळी मोदीजींनी अतिशय नयनरम्य अशी फोटोग्राफी करत सर्वांना गीर उद्यानाला भेट देण्याचं आवाहन केलं. महायुती सरकारच्या कार्यकाळात परिवहन विभागाच्या उपक्रमाची पारदर्शकतेकडे वाटचाल. परिवहन भवन इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्यातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
करता ऑटोमॅटिक टेस्टिंग सेंटर्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींना त्या ठिकाणी आपण ज्या काही व्यवस्था उभ्या करतो तरी चांगली ट्रान्सपरन्सी उभी होते. स्क्रॅपिंग सेंटर्स आपले तयार झालेले आहेत. त्यामुळे खरं तर पहिल्यांदा म्हणजे आम्ही लोकांना सांगण्यापेक्षा सरकारने पहिल्यांदा निर्णय घेतला आणि 18,000 सरकारची वाहनं आम्ही स्क्रॅप करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं स्क्रॅपिंग आता सुरू झालेलं आहे. ही वाहनं ऑफ रोड झाल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण कमी होतं, कारण एका चांगल्या वाहनापेक्षा ही जुनी वाहनं 8 ते 10 पट जास्त त्या ठिकाणी प्रदूषण करतात आणि म्हणून प्रदूषण टाळण्याच्या दृष्टीनं ही स्क्रॅपिंगची सिस्टीम अतिशय चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे.
मोदी सरकार सहकार से शक्ति, सहयोग और समृद्धि के तीन सूत्रों के साथ साथ प्रॉफिट फॉर पीपल के सूत्रों को भी चरितार्थ कर रही है. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमित भाई शाह यांनी सांगितलं.
सहकार से शक्ति, सहकार से सहयोग और सहकार से समृद्धि, ये तीनों सूत्रों को हम चरितार्थ करने के लिए काफी कुछ आगे बढ़ चुके हैं। और आप सभी जानते हैं, सहकारिता का उद्देश्य प्रॉफिट तो है ही, परंतु इसके साथ पीपल फर्स्ट का भी हमारा उद्देश्य है। प्रॉफिट फॉर पीपल, इस सूत्र को सहकारिता के माध्यम से ही हम चरितार्थ कर सकते हैं।
MMRDA परदेशी कंपन्यांना योग्य वागणूक आणि पारदर्शी प्रशासन. मुंबईत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची पारदर्शी प्रशासनाची गॅरंटी.
ज्यावेळेस आक्षेप घेतला त्यावेळेस अशा प्रकारचं पत्र आलेलं आहे. दोघांच्या आपल्या बाजू असतील, त्या बाजू ऐकून त्याच्यावर आम्ही निर्णय करणार आहोत. एक गोष्ट आम्ही तिघेही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की पारदर्शितेशी कुठेही कॉम्प्रोमाइज आम्ही करणार नाही, पण दोन्ही बाजू जर समजून घेतल्या नाहीत तर मला असं वाटतं की ते काही योग्य होणार नाही आणि म्हणून तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. ॲडिशनल चीफ सेक्रेटरी त्यावर उचित निर्णय करतील. आणि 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 एक गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, अशा प्रकारच्या ज्या परदेशी कंपन्या आहेत त्यांना योग्य वागणूक मिळाली पाहिजे, हा आमचा आग्रहच आहे. त्यामुळे त्यांच्या म्हणण्यामध्ये कुठेही जर आमच्याकडनं काही दोष असेल तर तो दूर करायला आम्ही तयार आहोत, पण त्यांच्याकडचे जे दोष आहेत त्यांना दूर करावे लागतील.
नागपूर जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून भरीव निधी मंजूर केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आभार. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
काल त्यांनी DPCला, म्हणजे मी बघितलं नितीनजी, तुम्ही जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा 100 कोटी DPC होती, मग नंतर 220 कोटी मी पालकमंत्री असता पण झाली, आणि मग मागचे 14 ते 19च्या काळात आणि 19 ते आतापर्यंत 24च्या काळामध्ये कालची DPC म्हणजे या नागपूर जिल्ह्याच्या शेतकरी, शेतमजूर, शेतकऱ्याच्या पांदन रस्त्यापासून तर गावातल्या विकासापर्यंत, धापेवाड्याच्या ग्रामपंचायतच्या विकासापासून तर नागपुरातल्या 1800 गावाच्या विकासाकरता काल 1071 कोटी रुपये माननीय Devendra Fadnavis साहेबांनी DPCच्या माध्यमातून मंजूर केले. काल 85 कोटी रुपये आदिवासी भागाच्या विकासाकरता मिळाले आणि 200 कोटी रुपये जवळपास आपल्याला सामाजिक न्यायाच्या विकासाकरता मिळणार आहे.
तुम्ही विरोधकांची भूमिका न धरता आमच्यावर अंकुश ठेवण्याची भूमिका पार पाडा अशी अपेक्षा. एक नजर मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis आणि पत्रकारांमधल्या सहज संवादावर.
विरोधकांशी आम्ही लढू शकतो, आम्ही त्यांना चारी मुंड्यात चित करू शकतो, आम्ही मीडियाशी लढू शकत नाही. मीडियात ताकद आहे आम्हाला चारी मुंड्यात चित करायची. त्याच्यामुळे रोज कोणीतरी एक वेगळी बातमी लावल्यानंतर आम्ही करायचं काय? म्हणजे शेवटी आम्ही उत्तरं देतो, त्याच्यावर आम्ही खुलासा देतो, दुसऱ्या दिवशी परत कोणीतरी, म्हणजे मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं की विभागीय आयुक्तांनी एखादी गोष्ट स्टे केल्यानंतरही फडणवीसांचा शिंदेंना दणका, न फडणवीसांना माहिती, न शिंदेंना माहिती, न त्यांच्या लेवलला न यांच्या लेवलला. जरा थोडं मला वाटतं की हे तुम्ही विरोधकांची भूमिका पार पाडू नका, तुम्ही भूमिका जी आहे ती अंकुश आमच्यावर राहील अशी भूमिका पार पाडा.
आजचा विशेष दिवस अर्थातच राष्ट्रीय सुरक्षा दिवस. सुरक्षिततेला प्राधान्य देण्याचं वचन देऊन हा दिवस अधिक अर्थपूर्ण बनवूया. आपली बातमीच्या माध्यमातून जागतिक सुरक्षा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढील बातमी अर्थातच आपल्या सर्वांसाठी शुभ समाचार. गरिबी विरुद्ध भारताची ऐतिहासिक वाटचाल. 24.82 कोटी भारतीयांची एक वर्षात गरिबीतून सुटका झाली आहे. 8 मार्च जागतिक महिला दिन निमित्त पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सोशल मीडिया हँडल महिला टेक ओव्हर करतील अशी जाहिरात खुद्द पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी केली आहे. जर तुमची कहाणी पण इन्स्पायरिंग असेल ना, तर तुम्ही सुद्धा या महिलांमधून एक असू शकतात. तर वाट कसली पाहत आहात? आजच नमो ॲपवर जाऊन तुमची स्टोरी समग्र जगाला सांगा आणि जागतिक महिला दिनी माननीय नरेंद्र मोदीजी यांचं social media handle take over करायची संधी मिळवा.
आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.